मी आमचे मित्र सागर भाऊ यांनी खास नामकरण केलं तिचं गौतमी. आपण पाहतोय ही गौतमी. खास कळस कृषी प्रदर्शनामध्ये स्पेशल शो म्हणून हिचा नॉमिनेशन होतं. ही कालवड जी पाहतोय वर्ल्ड वाईड सायर सिमेंट पासून तयार केलेली आहे. आईचं दूध जवळपास 70 ते 72 लिटर आणि WWच्या पॅरिस या सिमेंटने गाभण आहे. आणि गौतमी बरोबर आपण पाहतोय गौतमीच्या मालकीनबाई सौ मनीषाताई नागरे यांच्या गोठ्यातील ही कालवड आहे. पुढच्या बाजू घ्या, प्रेक्षकांना गौतमीला बघू द्या. आपल्या महाराष्ट्रात तयार झालेली कालवड, शेतकऱ्यांच्या सुयोग्य व्यवस्थापन आणि नागरे सरांचा खास छंद म्हणून त्यांनी ही कालवड आपल्या गोठ्यात तयार केली. मागच्या वर्षी त्यांच्या व्हाईट ब्युटीचा डंका पूर्ण महाराष्ट्रावर गाजला. त्यानंतर त्यांनी ही कालवड खरेदी करून आपल्या गोठ्यात तयार केली, वाढवली. अतिशय चांगलं संगोपन आणि आज ही कालवड जवळपास 4.5 ते 5 महिने गाभण आहे. 25 महिन्यामध्ये 5 महिन्याची गाभण म्हणजे 20व्या महिन्यामध्ये भरलेली आहे. पूर्णपणे मुक्त संचार गोठ्यामध्ये राहण्याची तिला सवय आहे आणि मनीषाई तिथं सर्व व्यवस्थापन पाहतात. महाराष्ट्रातील अनेक दूध उत्पादक शेतकरी विचारतात, गौतमी नेमकी कुठं आहे? हीच ती गौतमी आहे जिला सागरभाऊंनी गौतमी नामकरण केलंय. नागरे सरांच्या व्हाईट ब्युटीचा डंका आपण मागच्या कळसच्या प्रदर्शनात बघितला आणि त्यानंतर आता आपण त्यांचीच ही व्हाईट ब्युटी पाहतोय, गौतमी. यानंतर WW सिमेंटच्याच मेसी आणि मॅटबुलच्या अन्य राजा दूध संघाचे चेअरमन देशमुख साहेबांच्या कालवडी, त्यांचाही शो पाहणार आहोत. या कालवडी वर्ल्ड वाईड सायर सिमेंटपासून तयार केलेले आहेत. अतिशय महाग सिमेंट म्हणून याची ओळख आहे, पण प्रोवन सिमेंट असल्यामुळे त्याची कॉस्टिंग पण खूप जास्त असते. त्यामुळे त्यांचा किंमत आणि गायांचा भावसुद्धा लाखोत होतो. देशमुख साहेबांचे प्रतिनिधी कवडे यांना विनंती आहे. मळके यांना विनंती आहे, कालवडी घेऊन आतमध्ये आणायचं आहे.
कळस कृषी प्रदर्शन 2025 मधील हिपर शो मधील नागरे सरांची गौतमी आपण पाहतोय. त्यानंतर राजहंस दूध संघाचे चेअरमन यांची ही मॅक्स सिमेंटची जर्सी जातीची कालवड. बऱ्याच शेतकऱ्यांना काळी बांडी गाय म्हणजे जर्सी गाय असं.